आज मी तुम्हाला लहानांपासून ते वयस्कर लोकांपर्यंत सर्वांना खाता येईल आणि मधल्या भुकेच्या वेळेस तुम्ही ह्या करून ठेवल्या तर महिनाभर राहतील अशा ह्या रेसिपीज दाखवणार आहेत. करूया रेसिपीला सुरुवातच. तर पहिल्यांदा आपण मेथी खारीची रेसिपी पाहणार आहे. तर मेथीची भाजी स्वच्छ धुवून निवडून चिरून घेतलेली आहे, पाण्याचा अंश राहून दिलेला नाही. मेथी कोरडी करून मगच चिरून घ्यायची. नंतर आपण गॅसवर कढईमध्ये थोडंसं तेल टाकून ही मेथीची भाजी परतून घ्यायची, म्हणजे मेथीचा कडवटपणा नाहीसा होण्यासाठी 2 मिनिटच ही मेथीची भाजी परतून घेतली. भाजी थंड करायला ठेवायची. नंतर आपण एका बाउलमध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेले आणि पाव वाटी रवा घेतलेले. रवा घातल्यामुळे ही खारी खुसखुशीत व्हायला मदत होते. नंतर यामध्ये लाल तिखट घालून घेतलं अर्धा चमचा, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा धने जिरे पूड घातलेली. आता थोडासा ओवा घालून घ्यायचा अर्धा चमचा. आता यामध्ये ही थंड केलेली मेथीची भाजी पण घालून घेतलेली आहे. तर पूर्ण भाजी या ठिकाणी वापरायची. 1 वाटी भरूनच भाजी आहे आणि 1 वाटी गव्हाचं पीठ आहे घातलेलं. आता 1 चमचा भरून थंडच तेल घालून घेतले. नंतर आपण थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचे आणि पीठ घट्ट असं डो मळून घ्यायचं आहे. पीठ छान घट्ट सरच मळून घ्यायचं म्हणजे खारी एकदम खुसखुशीत व्हायला मदत होती. तर तुम्ही पाहू शकता इतपत घट्ट हे पीठ मळून घेतलेले. पीठ मळून झाल्यानंतर झाकण ठेवून अर्धा तास हे पीठ मुरून द्यायचे, म्हणजे रवा छान फुलला जातो. हे आपण 3 चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेले, साठा बनवून घेणार आहे आपण. आणि यामध्ये 2 चमचे तूप घालून घ्यायचे आणि छान असं फेटून घ्यायचे, म्हणजे एकदम मऊसर पेस्ट बनवून घ्यायची. आता हा डो भिजत ठेवून अर्धा तास झालेला आहे. झाकण काढून घेतलेले, परत हाताने हे पीठ छान मळून घ्यायचे. रवा घातल्यामुळं पीठ परत छान फुलल्या जातं आणि छान एकदा डो हाताने मऊसर करून घ्यायचा आहे. लागलं तर थोडासा तेलाचा हात लावून हा डो मळून घ्यायचा आहे. नंतर याच्या 4 लाट्या तयार करून घेतलेल्या आहेत. आणि आता थोडासा पिठाचा वापर करून आपण याची छान पातळसर पोळी लाटून घेणार आहे. राहिलेल्या पिठावर परत झाकण ठेवून द्यायचे आणि बाउल साईडला ठेवून दिल्यानंतर आपण हा डो गव्हाच्या पिठामध्येच बुडवून घेतलेला आहे आणि एकदम पातळसर पोळी लाटून घ्यायची, म्हणजे अगदी पोळपाट गच्च भरून लाटली तरी ही पोळी चालते. कारण जेवढी तुम्ही ही पोळी पातळ लाटाल तेवढी खारी छान खमंग खुसखुशीत व्हायला मदत होती.
तर या पद्धतीने ही पोळी लाटून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम पातळसर पोळी लाटलेली आहे. आता आपण जो साठा तयार केलेला होता तो लावून घ्यायचा आहे. कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी तुम्ही मैद्याचा पण वापर करू शकता किंवा तांदळाची पिठी पण वापरली तरी चालते. आता हा साठा आपण या पोळीला लावून घेतलेला आहे. वरून थोडंसं गव्हाचं पीठ लावून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने या पोळीला फोल्ड करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पोळी फोल्ड केलेली आहे आणि वरून थोडंसं परत हा साठा लावून घेतलेला आहे. तर जसं व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीनेच करून घ्यायचे, म्हणजे खारीला लेयर्स भरपूर येतात. तर या पद्धतीने दुमडून झाल्यानंतर आपण याच्यावर परत गव्हाचं पीठ टाकून घ्यायचे, म्हणजे पोळी लाटताना सोपं जाते. तर ही चौकोनी पोळी परत लाटून तयार झालेली आहे. परत एकदा आपण कॉर्नफ्लॉवर आणि तुपाचा साठा लावून घेणार आहे. परत वरून पीठ लावून घेतलेले आणि परत एकदा आपण ही पोळी फोल्ड करून घेणार आहे. या पद्धतीने 2 ते 3 वेळा ही पोळी फोल्ड केली आणि मग याला कट करून घेतलं तर खारीला लेयर्स भरपूर येत आहेत. आता ही परत एकदा पीठ लावून घ्यायचं, थोडंसंच पीठ लावायचं म्हणजे तेलात पीठ सुटल्या जात नाही आणि तेल पण खराब होत नाही. आता हलक्या हाताने अगदी ही पोळी लाटून घेतलेली आहे आणि आता आपण कट करून घेणार आहे. एकदम हलक्या हाताने ही लाटून घ्यायची, शेवट अगदी जोर देऊन परत एकदा पोळी लाटायची नाही. आणि आता या साईजचे आपण स्टिक कट करून घेणार आहे, म्हणजे या खारीला लेयर्स खूप छान अशा सुटतात. तर या तुम्हाला दाखवते, या जाडीचीच हे स्टिक कट करून घेतलेले. तुम्ही पाहू शकताय खूप लेयर्स या पद्धतीने तयार होत आहेत. आता आपण गॅसवर कढईमध्ये तेल तापायला ठेवले आणि ही खारी तळून घेणार आहे. तर एक एक करून ही खारी तापलेल्या तेलामध्ये टाकून घ्यायची. तेल तापवून घ्यायचे, गॅस एकदम लहान करायचा आहे आणि नंतर ही खारी एक एक करून सोडून घ्यायची तेलात. तुम्ही पाहू शकताय खूप छान लेयर्स येतात या खारीला.
2 ते 3 मिनिट झाल्यानंतरच खारीला चमच्यानी हलवून घ्यायचे. टाकल्या टाकल्या लगेचच ही खारी तेलात हलवून घ्यायची नाही, नाहीतर मग याचे पदर सुटून जातात. आणि छान अशी तांबूस रंग येईपर्यंत, क्रिस्पी होईपर्यंत ही खारी तळून घेतलेली आहे. रंग पण खूप छान येतो आणि चव पण खूप छान लागते या खारीची. आणि मेथीच्या भाजीचा वापर केल्यामुळं एकदम पौष्टिक पण ही खारी रेसिपी तयार होती. तर या पद्धतीने परत दुसरा घालून घेतलेले आहेत आणि सर्व खारी तयार झालेली आहे तळून. आता दुसरी रेसिपी आपण चिवडा रेसिपी पाहणार आहे. याच्यासाठी 200 ग्रॅम चुरमुरे घेतलेले. चुरमुरे स्वच्छ निवडून घ्यायचे, चाळून वगैरे, म्हणजे घाण असेल तर खाली पडतील. नंतर आपण हे मक्याचे पोहे 2 वाटी घेतलेले आणि या ठिकाणी चिवड्यामध्ये घालण्यासाठी काजू, खोबरं, डाळे, मनुके आणि शेंगदाणे घेतलेले. मनुके नसतील, नाही घातले तरी चालतील, ऑप्शनल आहेत मनुके. आता आपण चिवडा बनवण्यासाठी सुरुवातीला कढई गॅसवर ठेवायची. कढईमध्ये 1 चमचा भरून तेल घालायचे, अर्धा चमचा हळद घालायची आणि कुरकुरीत होईपर्यंत हे चुरमुरे परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आणि कढईचा वापर करत असताना जाड तळाची कढईच वापरायची, म्हणजे चुरमुरे खाली करपत नाहीत. नंतर परत एकदा त्याच कढईत आपण 1 चमचा भरून तेल घालून घेतले आणि यामध्ये सुरुवातीला शेंगदाणे तांबूस रंग येईपर्यंत तळून घेतलेले आहेत. आणि आता राहिलेल्या सर्व वस्तू आपण शेंगदाण्यामध्येच घालून घ्यायच्या. छान लहान गॅसवरच या सर्व वस्तू कुरकुरीत होईपर्यंत 1 चमचाभर तेलातच भाजून घ्यायच्यात. म्हणजे तर असं शेंगदाणे, खोबरं छान तांबूस होईपर्यंत भाजून घेतले. डिशमध्ये काढून ठेवायचं हे. चुरमुरे पण छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे, म्हणजे चिवडा छान लागतो. आणि आता चिवड्यामध्ये आपण थोडीशी शेव पण घालून घेणार आहे. त्याच्यासाठी शेव तयार करून घेतो. तर थोड्याशा तेलामध्येच ही शेव तळून घेतलेली. तर ही शेवची रेसिपी काही नुसतं हळद, मीठ आणि बेसन पीठ, थोडंसं पाणी घालून ही शेव तयार करून घेतलेली.
खूप छान अशी शेव तयार होती आणि हे सर्व ताजं ताजं वापरलं तर चिवड्याची चव पण खूप छान लागते. नंतर त्याच तेलामध्ये आपण हे मक्याचे पोहे पण तळून घेणार आहे. 2 वाटी मक्याचे पोहे या ठिकाणी आपण तळून घेतलेले आहेत. तळून झाल्यानंतर मक्याचे पोहे पण काढून घ्यायचे. 15 ते 20 मिनिटात हा चिवडा तयार होतो, पण एवढा चविष्ट चिवडा तयार होतो. नंतर एक वाटी भरून कढीपत्ता पण तळून घेतलेला, एकदम कुरकुरीत होईपर्यंत कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. आता आपण चिवड्याचा मसाला तयार करूया. यासाठी एका बाउलमध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर 2 चमचे, अर्धा चमचा हिंग घातलेला आहे, 1 चमचा भरून काळं मीठ घालून घेतलंय, 1 चमचा भरून गरम मसाला पावडर घातली, 1 चमचा आमचूर पावडर घालून घ्यायचे आणि चवीनुसार मीठ घातलेले, 3 चमचे पिठी साखर वापरलेली आहे. या ठिकाणी तुम्ही काळं मीठ पण वापरताय, त्यामुळे मिठाचा वापर जपून करायचा आहे. सर्व हे मिक्स करून घ्यायचा हा मसाला. हा मसाला तयार झालेला आहे. हा मसाला तयार करून तुम्ही बरणीत पण भरून ठेवू शकताय, म्हणजे ऐन वेळेस चिवडा करत असताना वापरता येईल. आता आपण चिवडा तयार करून घेऊया. तर सुरुवातीला चुरमुऱ्यामध्ये कॉर्नफ्लेक्स घालून घेतलेले, नंतर आपण ही शेव आणि वरून थोडासा मसाला घालत घालत हा चिवडा छान मिक्स करून घ्यायचा आहे. शेव घातल्यानंतर पण परत एकदा हा तयार केलेला मसाला घालून चिवडा मिक्स करून घ्यायचा आहे. तर तळून घेतलेला कढीपत्ता आणि शेंगदाणे, काजू वगैरे सर्व साहित्य घालून घेतलेले. परत एकदा मसाला घालायचा, म्हणजे गरम गरम असतानाच चिवड्यावर मसाला घातला तर या सर्व वस्तू या चिकटून राहतात चिवड्याला आणि एकदम चविष्ट असा चिवडा तयार होतो. छान चमच्याने सर्व साहित्य मिक्स करून घेतलेले. परत एकदा हाताने हे सर्व मिक्स करून घ्यायचे, म्हणजे छान चिवड्याला सर्व मसाला लागतो आणि एकदम अप्रतिम असा चवीचा हा चिवडा तयार होतो.
तर तयार झालेला आहे हा चिवडा. नक्की करून पहा या पद्धतीने. आणि चिवडा मसाला अगोदरच तयार करून ठेवा, म्हणजे एकदम पटकन चिवड्याची रेसिपी तयार होती. आणि आता आपण तिसरी रेसिपी पाहणार आहे. तर ही आहे ज्वारीच्या पिठापासून पौष्टिक चकली रेसिपी. तर या ठिकाणी आपण स्टीलच्या बाउलमध्ये 2 वाट्या ज्वारीचं पीठ काढून घेतलेले. पीठ चाळून घ्यायचे छान आणि नंतर आपण यामध्ये अर्धी वाटी भरून तांदळाचं पीठ वापरलेलं. तांदळाचं पीठ यामध्ये घालायचंच म्हणजे चकली एकदम खुसखुशीत अशी तयार होती. चवीनुसार मीठ घातलेलं, अर्धा चमचा लाल तिखट घालून घ्यायचे, 1 चमचा भरून तीळ घालून घेतलेले, 1 चमचा भरून धने जिरे पूड घालून घ्यायची. आणि याच्यात सिक्रेट एक वस्तू घालणार आहे, ती म्हणजे कसुरी मेथी. तर तुम्ही ही कसुरी मेथी नक्की या ज्वारीच्या पिठाच्या चकलीमध्ये घालून पहा, खूप छान चविष्ट अशी ही चकली तयार होती. तर असं कोणी चकलीमध्ये कसुरी मेथी घालत नाही, पण या पद्धतीने तुम्ही नक्की घालून पहा. एक मोठा चमचा भरून कडकडीत तेलाचं मोहन घालून घेतले आणि 1 चमचा भरून काश्मीरी लाल मिरची पावडर घातली. सर्व वस्तू चमच्याने मिक्स करून घ्यायचं. नंतर कडकडीत पाण्याचा वापर करून हे पीठ भिजवून घ्यायचे. तर एकदम असं उकळतं पाणी एक वाटी भरूनच घेतलेले आणि हे एक वाटी भरून पाणी या पिठामध्ये घालून घ्यायचे. चमच्याने मिक्स करायचे हे पीठ आणि असंच पीठ 20 मिनिटासाठी झाकून ठेवून द्यायचे. उकळत्या पाण्याचा वापर केल्यामुळे चकली छान खुसखुशीत व्हायला मदत होती. थोडंसं पीठ थंड झाल्यानंतर आपण थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचे. आता या ठिकाणी थंडच पाण्याचा वापर करून परत पीठ मळून घेतलेले. तर खूप पातळ पण नाही आणि खूप घट्टसर पण पीठ भिजवलेलं नाही. या पद्धतीने हे पीठ मळून घेतलेले. त्याचं असं रोल तयार करून घ्यायचं आहे आणि चकलीच्या सोऱ्याला तेल लावून घ्यायचं आहे आतून आणि या सोऱ्यातून आपण चकलीचे स्टिक पाडून घेणार आहे. तुम्ही गोल आकाराची पण चकली या ठिकाणी करू शकताय, पण या स्टिक डब्यामध्ये भरून ठेवलं तर मुलांना खूप आवडतील अशीच ही एकदम भन्नाट रेसिपी आहे. तर या पद्धतीने या स्टिक तयार करून घ्यायच्या.
आता आपण ही चकली तेलामध्ये तळून घेणार आहे. कढईत परत तेल तापायला ठेवलेले आणि एक एक करून ही चकली स्टिक तयार केलेल्या तळून घेणार आहे. एकदम लहान गॅसवरच ह्या चकली तळून घ्यायच्यात, म्हणजे आतून पण पूर्ण तळल्या जातात आणि एकदम खुसखुशीत व्हायला मदत होते. तेलाचे बुडबुडे कमी झाले म्हणजे ही चकली तळून तयार झालेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता रंग पण खूप छान आलेला आहे आणि चव तर एकदम मस्त अशी चव लागते. यामध्ये आपण कसुरी मेथी घातली त्याच्यामुळं चकली स्टिकची चव खूप छान लागते. राहिलेल्या चकली स्टिक पण तळून घेऊया आणि ह्या परत तळत असतानाच पटपट उलटून पण घ्यायच्या नाहीत, कडक झाल्यानंतरच दुसऱ्या बाजूनी पण तळून घ्यायच्या. आणि ह्या सर्व या पद्धतीने तयार झालेल्या आहेत चकली स्टिक. लहानांनाच नाही तर मोठ्यांना पण आवडतील अशा चकली स्टिक तयार होतात. तर तुम्हाला एक तोडून दाखवलेली आहे, खूप छान खमंग खुसखुशीत अशी चकली स्टिक रेसिपी तयार झालेली आहे. तर ही रेसिपी पण तुम्ही या पद्धतीने नक्की करून पहा. महिनाभर राहणाऱ्या अशा ह्या तिन्ही रेसिपीज तुम्ही या पद्धतीने नक्की करून पहा. आणि आता ह्या आपण चकली स्टिक अशा पद्धतीने हवा बंद डब्यात भरून ठेवायच्या. महिनाभर आहे अशीच कुरकुरीत अशी राहते ही चकली स्टिक रेसिपी. तर पहिली रेसिपी मेथी खारी रेसिपी, दुसरा चिवडा रेसिपी आणि ही ज्वारीच्या पिठाची चकली स्टिक रेसिपी. या पद्धतीने एकदा नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.